नमस्कार प्रेक्षक हो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात मधुभाऊंना अटक करण्यासाठी पोलीस आलेले असतात, त्याबरोबरच पत्रकारही असतात. मधुभाऊंना अटक होणार या टेन्शनने सायलीला चक्कर येते, त्यामुळे अर्जुन आणखी पॅनिक होतो. विशेष म्हणजे कल्पना सुद्धा सायलीची काळजी करतीये, त्यामुळे लवकरच सायली आणि कल्पना यांच्या नात्यामध्ये सुधारणा आपल्याला दिसू शकते. दुसरीकडे दामिनीनेच मधुभाऊंना अडकवण्याचा प्रयत्न केलाय. दामिनी अर्जुनला ट्रॅप करण्यासाठी काहीतरी मोठा प्लॅन करतीये. आता अर्जुन त्यात अडकणार का हे पाहणं उत्सुक्याचं ठरणार आहे. उद्याच्या भागात सायलीच्या पायात चमक भरल्याने प्रतापच्या सांगण्यावरून प्रिया सायलीचे पाय दाबणार आहे. तर प्रेक्षको, अर्जुन दामिनीच्या ट्रॅपमध्ये अडकेल का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.